तर आज मित्रांनो, आपण केस कापायसाठी आलेलो आहे.
ठीक है.
मित्र रिद्धिक आहे बघा, तिरक्या डोळ्यानं बघतोय या. तर दादांनी आता चिमटे का काय लावलेत केसासनी ते आता. आणि श्री आणि माझ्या संघ, त्याला आता फोन पाहिजे. हे बघा आता मित्रांनो, आपली केस कापून झालेले आहे आणि आम्ही आता बाहेर आलेलो आहे. बाहेर येऊन तर मित्रांनो, आता गर्दीत अडकलेलो आहे आपण. ट्रॅफिक खूप आहे आता, तुम्ही बघू शकताय. हे का नुसतं ट्रॅफिकच आहे, त्यामुळे आता इथं अडकलो आहे. तर मित्रांनो, याला घेऊन कुठे गेलो आहे आणि कुठं अडकलेलं नाही असं कधीच झालेलं नाही. ते बघा हसतोय. आणि आता मित्रांनो, आमचं ठरलं आहे पिशवीला जायचं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला आता पिशवीला जाऊया आपण. तर हे जाऊन घरातनं कपडे बदलून आलाय, जसे काय कुठे दुबईला जायचे असल्यासारखं कपडे बूट बीट घालून आलाय. चला आता आपण जाऊया पिशवीला. तर याला आता गाडी चालवायची होती म्हणून मित्रांनो, याला पुढे बसवलाय टाकीव आणि चालव म्हटलं गाडी. ह्याच्या हातात आता स्टेअरिंग दिलं आहे. आता मित्रांनो, एकच वाक्य आहे, हमारी जिंदगी आपके हाथों में है. तर चला, याला गाडी चालवाय दिली पण आता कसं चालवतोय बघा तुम्हीच. तर आता मित्रांनो, काय भूत आले काय माहीत, ते रिद्धिकला पण गाडी चालवायची आहे. मग आता त्याला पण म्हटलं बाबा बस गाडी चालवाय. ती पण आता बघा रॉकी बाईसारखा कसा गाडी चालवतोय. तर आता मित्रांनो, आपण मंदिरात आलो आहे. तर चला आता आपल्याला देवीला तेल पण घालायचं आहे आणि अगरबत्ती पण लावायची आहे. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो, हे मंदिर पूर्ण दगडी आहे. तर तुम्ही पण आता देवीचं दर्शन घ्या मित्रांनो.
होय.
तर आता मित्रांनो, आपण मंदिरातनं बाहेर आलेलो आहे. तर चला आता आपण घरी जाऊया. तर याला सांगत होतो बूट घालू नको, तर बघा आता यानं किती वेळ लावला इथे बूट घालायसाठी. तर चला आता मित्रांनो, आपण उद्या भेटूया.